तावडेंका माहिती आहे, शनिवार रविवार आम्ही कायम भेटतो. माझी कर्मभूमी जवळजवळ गेली सतरा वर्ष मी या वैभववाडी तालुक्यात हेट या ठिकाणी हायस्कूलमध्ये नोकरी करते, त्यामुळे वैभववाडी तालुका ह्यो माझोचा. त्याबद्दल काय म्हणजे ही सगळी माझीच माणसं येता जाताना कधी ना कधी आमचा त्यांच्याकडे तर कायम थांबणं असतात, त्यामुळे ते इले खास. आज सांगता सांगता विषय काय, आज माघी गणेश जयंती संपूर्ण सिंधुदुर्गात म्हणा किंवा सर्वत्र मोठ्या प्रमाणात माघी गणेश जयंती उत्सव साजरा केला जातो आणि त्या माध्यमातून नामस्मरण, देवाचं भजन, या कीर्तन पूजन सगळीकडे मोठ्या प्रमाणात केलं जातं, बरोबर ना बुवा? आणि आपल्या या सिंधुदुर्ग ही भजनाची म्हणजे सिंधुदुर्गाची संस्कृती काय तर भजन, कीर्तन आणि दशावतार, ती आपण संस्कृती आपण दोघे जपतो. खरोखरच एकदा म्हणजे बुवांसाठी सुद्धा जोरदार टाळ्या होऊन जाऊन देत, कारण वैभववाडी तालुका म्हटल्यावर जर परशुराम पांचाळ बुवांनंतर जर कोणचं नाव येतात येत असत तर त्या शिरसाट बुवांचा येतात. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी होऊन जाऊ देत. dabalbari क्षेत्रात शिरसाट बुवांचा आज नाव आहे आणि खरोखर या ठिकाणी सन्माननीय उमेश अनंत गावडे साहेब यांचे सुद्धा आभार. प्रभादेवी वरळी विभागाचे मनसे प्रमुख असत ते, मनसे प्रमुख. आज तुम्ही बघितलं असाल सगळेजण साहेब आमच्या मंडळात सुद्धा सगळेजण राज ठाकरे राज ठाकरे साहेबांचे फॅन असत, म्हणजे त्यांची भाषणं ऐकत असतात. खरोखर वक्तृत्व साहेबांचा खूप मोठा म्हणजे चांगल्या प्रकारचा वक्तृत्व. आणि आज योगायोग असो बुवा, आपली बारी आहे आणि आज हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची जयंती आहे, बरोबर ना? हिंदू हृदय बाळासाहेब ठाकरे ज्यांच्यामुळे मराठी माणूस आज मुंबईत काय झालेलो टिकलेला, आणि त्यांच्या मागे जर त्यांची जी भूमिका ती कोण जर चालवीत असत तर सन्माननीय राज ठाकरे साहेब. एकदा जोरदार टाळ्या या दोघांसाठी होऊन देत. त्याचप्रमाणे बुवा आपण आज भजन भजन ज्या वारकरी संप्रदायावर चालू आहे त्या वारकरी संप्रदायातले एक म्हणजे ज्ञाना ज्ञानदेव रचिला पाया तुका झालासे कळस, आज तुकाराम महाराजांची, जगद्गुरु तुकाराम महाराजांची सुद्धा आज जयंती आहे, बरोबर ना? ह्या आता कसा मी सांगण्यात अर्थ नाही, तुम्ही सिनियर बुवा, वास्तविक तुमच्या लक्षात येऊ गया होता, पण जाऊन देत असं देत. त्याचप्रमाणे ज्यांनी आझाद हिंद सेनेची स्थापना केली ते सन्माननीय नेताजी सुभाषचंद्र बोस यांची सुद्धा आज जयंती. म्हणजे खरोखर आज आपला भाग्य की या तिघांच्या तीन महान नेते ज्यांनी आपल्या भारत देशासाठी स्वतःचा रक्त आटवल्यानी त्या लोकांच्या जयंती दिवशी आपला आज भजना. खरोखर इथे आल्यावर खरोखर समाधान वाटतं.
माझं वैभववाडी तालुका कर्मभूमी आणि वैभववाडी तालुक्यात ही पहिली बारी माझी, आम्ही बारी आणि ती सन्माननीय आमच्या तावडे गावडे साहेबांमुळे माका प्राप्त झाली. खरोखर एकदा तुमचे मनपूर्वक आभार मानते आणि जोरदार टाळ्या गावडे साहेबांसाठी होऊन देत आणि तुम्हाला उदंड आयुष्य लाभो, उत्तरोत्तर तुमची प्रगती होत जावत आणि भविष्यात मी गणराया चरणी आणि स्वामींच्या चरणी प्रार्थना करतोय की भविष्यात मनसेतर्फे आपले गावडे साहेब आमदार म्हणून निवडून येवोत असा मी गाराणा या दोघांकडे घालतोय. या ठिकाणी भजनाला सुरुवात करतो. आज माघी गणेश जयंती उत्सव, जास्त काय सांगण्याची गरज नाही. बुवा माझ्यापेक्षा खूप चांगले माहितगार असतात. आज अनेक असंख्य डबल बाऱ्या त्यांच्या संपूर्ण महाराष्ट्रात होत असतात, ते पण सांगतील. परंतु माघी गणेश जयंती उत्सव साधारणतः तीन जयंती आपण गणपतीचे साजरे करतो, त्यातली तीन जन्मदिवस आपण साजरे करतो. पहिला अवतार वैशाख पौर्णिमे दिवशी पृष्ठपती विनायक जयंती म्हणून साजरी करतो आपण. त्यानंतर बहुतेकांका माहित असत आपल्या घरात अकरा दिवस गणपती असतात, होय ना? गणेश जयंती, गणेश चतुर्थी आपण भाद्रपद महिन्यात साजरी करतो. अकरा दिवस, काय काय ठिकाणी अकरा दिवस, काय काय ठिकाणी पाच दिवस, काय काय ठिकाणी गौरी गणपती विसर्जन असतात सात दिवस असतात. मग ते अकरा दिवस आपण गणपतीची मनोभावे सेवा करतो. आणि आपल्या सिंधुदुर्गात किंवा कोकणात दोन उत्सव मोठ्या प्रमाणात चालतात, एक म्हणजे गणेशोत्सव आणि दुसरं शिमगोत्सव, बरोबर ना बुवा? आणि तिसरी जयंती जी आहे ती म्हणजे आजची मागे माघी गणेश जयंती. या दिवशी गणपतीने नरांतक राक्षस जो आहे त्याचा वध केलेला होता आणि त्याच्यानंतर ही जयंती गणपतीची साजरी केली जातात. असे तीन जयंती आपल्या या संपूर्ण महाराष्ट्रभरात साजरे केले जातात आणि त्यानिमित्त आज या ठिकाणी dabalbari भजनाचा सामना आमचा आयोजित केलेला आहे. आता भजन म्हणजे काय? बुवानी सांगितलं की भजनातून जनसामान्यांना आपण नतमस्तक व्हायला लावलं पाहिजे. भ म्हणजे भजावा, ज म्हणजे जपावा, न म्हणजे नमावा. आपण त्या देवाचं नामस्मरण केलं पाहिजे आणि त्या नामस्मरणातून काय केलं पाहिजे, लोकांना सुद्धा त्या नामस्मरणात डोलायला लावलं पाहिजे. बुवानी खरोखर छान प्रकारे भजनाचं सादरीकरण केलं. म्हणजे बुवांचा आता वैशिष्ट्यचा मोजक्यात करायचा पण व्यवस्थित करायचा. खरोखर बुवांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जातात आणि त्यांना पकवास साथ करणारे आमचे दोन पाहुणे त्यांच्यासाठी सुद्धा एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. या ठिकाणी भजनाला सुरुवात करतो. पेटूचा काम त्यांचा, कारण त्यांका अनुभव हा, माझ्यावर लिमिटेशन सुद्धा येतं. उद्या जर काय हिला चुकान तोंडात बुवा तर तुम्ही जारड घालीत जातला. काय मास्तर तो काय बोललो. आ आ बाई ग कस करमत नाही ग बाई ग, कस करमत नाही ग बाई ग, कस करमत नाही ग. घावरी बसला कृष्ण सखा दिसला, अवचित वेणू घेऊन हाता, मनमोहन मन चोरून जाता, तुझा बुड हरकुनी जाई ग बाई ग, कस करमत नाही ग बाई ग, कस करमत नाही ग बाई ग, कस करमत नाही ग. पधम पग म ध पध नि ध सा नि सा नि ध नि ध प ध प म प म ग म ग रे ग रे म ग रे सा. प म ग म प ध प म ग म प नि ध प म ध प म ग म प नि सा नि सा नि ध नि ध प प म प म ग म ग रे ग रे म ग रे ग रे सा. गणाधीश जो ईश सर्व गुणांचा,
गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा.
गणाधीश जो ईश सर्व गुणांचा,
गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा.
मुळारंभ आरंभ तो निर्गुणांचा,
मुळारंभ आरंभ तो निर्गुणांचा.
मुळारंभ आरंभ तो निर्गुणांचा.
मुळारंभ आरंभ तो निर्गुणांचा.
नमो शारदा मूळ चत्वार वाचा,
नमो शारदा मूळ चत्वार वाचा.
नमो शारदा मूळ चत्वार वाचा,
नमो शारदा मूळ चत्वार वाचा.
गमू पंत अनंत या राघवाचा,
गमू पंतानंत या राघवाचा.
गमू पंत अनंत या राघवाचा,
गमू पंतानंत या राघवाचा.
या राघवाचा,
या राघवाचा.
या राघवाचा,
या राघवाचा.
या राघवाचा.
या राघवा. सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा, सर्वकार्येषु सर्वदा, सर्वकार्येषु सर्वदा.
पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव श्री पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर श्रीलिंगेश्वर श्री विश्वकर्मा समर्थ महापुरुष देवी भगवती गणपती गजानन बजरंग हरी हर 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 हर. स्वामी समर्था तुझा सुप्रसिद्ध भजनकार गुरुवर्य कैलासवासी चिंतामणी पांचाळ.